मी आता एस टी मध्ये बसलेला आहोत. आमच्या गावाची एस टी होती, तर आता आम्ही लग्नाला चाललो ना मम्मी. खूप मजा येत आहे. आमचा मोबाईल घरी राहिलेला, तुम्हाला दिसला म्हणून आम्ही आणला घरी ना मम्मी. एस टी मध्ये खूप मजा येते बघा, हवा वगैरे पण येते आणि कपडे पण खूप छान घातलेले.
तर आता आम्ही चाललो आहोत लग्नाला. तर आता इकडून काही ब्लॉग शूट करायलाच नाही मिळालं. तर आमच्या इथे लग्नाला जायला बस केलेली आहे, तर आम्ही बसमध्ये चाललो आहोत. बाईकवरतीच जाणार होतो, तर भाऊ बोलत होते, पण बाईकवरती जायला नको, गाडीवरती स्मोक वगैरे लागतो, त्याच्यामुळे मग आम्ही बाईकवरती नाही गेलो, बसमध्ये बसलो. तर आता पोहोचू थोड्याच वेळात, अर्ध्या तासामध्ये. मग तुम्हाला दाखवणार तिकडचं आम्ही काय आहे ते, लग्नाचा कार्यक्रम कसा होतोय तो. रात्री सुद्धा जास्त शूट करायला नाही मिळालं, कारण की नाही होत ते सगळं एकदम गावाला करायला.
चला वेळ करू नका. चार जगताप होते.
तिकडे जोर कर.
हा दुर्गा.
हा आलाय.
आलेत आलेत.
द्या इकडे, बोला इकडे.
हळद कुंकू लावा द्या त्यांच्याकडे. गंधद्वारा दुरार्घर्षा नित्यपृष्ठा करीषिणी ईश्वरी सर्वभूतानाथापि होपवये श्रियं मालत्यादिनी सुगंधादिनी मालत्यादिनी वै प्रभो मयारतानि पूजा आणि तांदुळाचे दाणे घाला. निरांजन. कर्पूर गौरम करुण अवतारम संसार सार भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदय अरविंदे भवं भवानी सहितं नमामि. आहे तिथे ना? स्वस्ति श्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरा जनसंस्थितं.
शुभ लग्न शुभ मंगल सावधान.
शुभमंगल सावधान सावधान सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. आईच्या आश्रू तसे लोचनी भावंडाना विसरू नकोस तू मुली जाता पती.
भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली जन्मा जन्मीची जोडी. सासू सासऱ्याच्या सेवेत राहतू, आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू या माहेराची. साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली सावधान.
आठ.
पूर्वे सूर्य उदय झाला.
तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं भो राम मामोत्तर कुर्यात् सदा मंगलं वधूवर्यो शुभं भवतु शुभलग्न शुभमंगल सावधान. वेद्योद्दाम समप्रभां मृगपते स्कन्धस्थितां भीषणां कन्याभिकरवालखेटश्चापं गुणं तर्जनीं बिभ्राणा मनलात्मिकां शशिधरां कुर्यात् सदा मंगलं वधूवर्यो शुभं भवतु शुभलग्न शुभमंगल सावधान. प्रार
चंद्रबलंत देव विद्याबलं चंद्रबलंत देव लक्ष्मीपती ते गृहं स्मरामे सुलग्न सावधान. अति समीप सुलग्न सावधान. जय घंटादी शब्द प्रमाण सुलग्न सावधान.
केली सारी वाढविली, खाई सारी फुलविली, केली सारी वाढविली, खाई सारी फुलविली.
माझ्या इथे बघू दे.
आई म्हणले
बाबा कुठे काय
तुझे बाबा
चला जाते. चला वरती जाऊया. भूमी ए पोरी दिसत नाही, पोरी पोरी. इथे आमचे पप्पा बसले. हाय आधी बाबा आणि इकडे काका. तर आता आम्ही घरी चाललो आहोत, कारण की खूपच गरमी झाली. मग आम्ही आता थांबलो नाही, आम्ही निघालो घरी जायला. ऋतुजा, ऋतुजाच्या आत्तू मामा तर सगळे गेले. आता आम्ही चाललो, तिथे पप्पा बसले, पप्पा आणि मी, आणि इकडे सगळे मंडळी बसले पाठीमागे. तर आम्ही चाललो आता घरी, कारण की अजून रिसेप्शन वगैरे बाकी आहे, झालं नाही, पण गरमीमुळे आम्ही सगळे निघालो लगेच. भेटूया घरी, चला. घरी येऊन फ्रेश वगैरे झालो. इकडे बघा ऋतुजा झुला झुलते. तर आता नवरा नवरी येणार, आता काका काकी येईल. तर आता गेली परत लाईट, आता येतील घरी.
कुठे आहेत काका काकी? कुठे आहेत काका काकी? कुठे?
तिकडे आपल्या गावातला येणार आता, आपल्या घरी मग त्यांच्याच घरी येतील.
कोणत्या घरी? त्यांच्या
मग आता चला आपण कचरा बिचरा काढून घेऊया. संध्याकाळचा टाईम झाला, पाच वाजले, लाईट आमची सारखी येते जाते. आणि मग आता परत संध्याकाळी आहे आमच्याकडे गोंधळ. आता तुम्हाला गोंधळ बघायला भेटणार ना
मम्मी आपण कधी जाणार आहे?
हं?
मम्मी कधी जाणार आहे?
उद्या.
परवा.
तर गोंधळ आमचा जो आहे ब्लॉग तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही अपलोड करू, दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
येणार. तर हा आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लग्नाचा हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हां.